मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता एस I टीच्या विशेष तपास यंत्रणेनं सर्वात मोठी कारवाई केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचल्याच्या आरोपाखाली एस I टीनं आरोपी वाल्मिक कराडला Mocca लावलाय. दरम्यान पंधरा दिवसांच्या सीआयडी कोठडीची मुदत संपल्यानंतर आज दुपारी पुन्हा एकदा दोन कोटी खंडणी प्रकरणात केज सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. त्यात सरकारी वकिलांनी पुन्हा एकदा आरोपीच्या पोलीस कोठडीची मागणी केली, ती फेटाळत केज न्यायालयाच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी खंडणीतील आरोपी वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे, ज्यात कराडच्या जामिनाचा मार्ग मोकळा झाला होता. पण एस I टीनं मोठा ट्विस्ट निर्माण केला आणि Mocca अंतर्गत कारवाई करत कराडच्या कोठडीसाठी न्यायालयाकडे अर्ज केला. Mocca अंतर्गत कारवाई होताच परळीत शांततेत चालू असलेलं कराडच्या आईचं ठिय्या आंदोलन पेटलं आणि कराड समर्थकांनी परळी बंदची हाक दिली. मंगळवारी दुपारी केज न्यायालयात खंडणी प्रकरणातील सुनावणी कशी पार पडली, कराडचे वकील आणि सरकारी वकील यांच्यात काय युक्तिवाद झालाय आणि कोणत्या मुद्द्यांच्या आधारे न्यायालयानं कराडला न्यायालयीन कोठडी सुनावली, एस I टीला कराडचा ताबा कसा मिळाला, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी महत्त्वाची सूचना, तुम्ही आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. आवदा पवन ऊर्जा कंपनीच्या अधिकाऱ्याला दोन कोटी खंडणी मागितल्या प्रकरणी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला वाल्मिक कराडवर गुन्हा नोंद झाला. तेव्हापासून तो फरार होता. अखेर एकतीस डिसेंबरला स्वतःचा व्हिडिओ जारी करत पुणे येथे सीआयडीला कराड शरण आला. त्यानंतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सीआयडीनं त्याच रात्री केज सत्र न्यायालयात त्याला दाखल केलं. सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरत न्यायालयानं वाल्मिक कराडला पंधरा दिवसांची सीआयडी कस्टडी सुनावली. कोठडीची मुदत संपल्यानं आज पुन्हा एकदा वाल्मिक कराडला केज सत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एन डी गोळे यांच्या कोर्टात सुनावणीला सुरुवात झाली. सरकारी वकील जे बी शिंदे आणि कराडचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांच्यात तब्बल पस्तीस मिनिटं जोरदार युक्तिवाद झाला. सीआयडीचे तपास अधिकारी अनिल गुजर यांनी आरोपीला दहा दिवसांची सीआयडी कोठडीची मागणी केली होती. त्यासाठी सरकारी वकिलांनी जुनेच तेरा मुद्दे उपस्थित केले, जे यापूर्वी एकतीस डिसेंबरच्या युक्तिवादात सांगितले होते. तेरा मुद्द्यांपैकी बऱ्यापैकी मुद्दे तपासून झालेत, त्यामुळे आता सीआयडी कोठडीची गरज नसल्याचं ठोंबरे वकिलांनी सांगितलं. सरकारी वकिलांनी केलेल्या युक्तिवादाला कराडच्या वकिलांनी कसं प्रत्युत्तर दिलंय पाहूया. सरकारी वकिलांनी जुन्याच मुद्द्यांच्या आधारे सीआयडी कोठडीची मागणी केल्यानंतर त्याच त्याच मुद्द्यांवर कोठडी मागण्यास आरोपीच्या वकिलांनी आक्षेप घेतला. आरोपी स्वतःहून शरण आलेला आहे, ते तपासात सहकार्य करतात. सुदर्शन घुले आधीच अटकेत आहे. आरोपीने आपल्या आवाजाचे नमुने देखील दिलेले आहेत, त्यामुळं पुन्हा एकदा सीआयडी कोठडीची गरज काय असा प्रश्न वारंवार आरोपीच्या वकिलांकडून उपस्थित केला गेला.
कराडच्या मालमत्तेसंदर्भात अधिक चौकशी करण्यासाठी तसंच त्याची भारताबाहेर संपत्ती आहे का, ती कुणाच्या नावावर आहे, त्याचा तपास करण्यासाठी कोठडीची मागणी केली. त्यावर आरोपीच्या वकिलांनी मालमत्तेचे पुरावे जमा करण्यासाठी कोठडीची आवश्यकता काय ती माहिती सहज मिळू शकते. सीआयडी कोठडीसाठी सरकारी वकिलांकडे कोणतेही नवीन कारण नाहीये, त्यामुळे चौकशीसाठी पंधरा दिवस पुरेसे झाले. सुदर्शन घुले आणि walmik karad यांची समोरासमोर चौकशी करायचीच असेल तर ती न्यायालयीन कोठडीत देखील शक्य आहे. त्यामुळे आता सीआयडी कोठडीची गरज नसल्याचं आरोपींच्या वकिलांनी वारंवार सांगितलंय. खंडणी आणि हत्या प्रकरण एकमेकांशी इंटरलिंक आहे का याबद्दल तपास अधिकारी काहीही सांगू शकलेले नाहीत. पंधरा दिवसात तुम्ही काय केलं असा प्रतिप्रश्न आरोपीच्या वकिलांनी उपस्थित केला. एकोणतीस नोव्हेंबरला फोनद्वारे धमकी दिल्याचं सांगतात, मग त्याच दिवशी गुन्हा का नोंदवला नाही? मे महिन्याच्या तक्रारीत सुद्धा आरोपीचं नाव नाही. समजा खंडणी मागितली पण पेमेंट झालेलं नाही, त्याचे पुरावे सुद्धा नाहीत, व्यवहारच झालेला नाही. कलम तीनशे आठ उपकलम पाच इथे लागू होत नाही. सलग पंधरा दिवस कस्टडी मिळवली, मग अजून काय पाहिजे? चाटे घुलेच्या खंडणीशी कराडचा काहीही संबंध नाहीये, त्यामुळे आता सीआयडी कस्टडीची आवश्यकता नसल्याचं सांगत आरोपीचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी जोरदार युक्तिवाद केला. खंडणी प्रकरणात जास्तीत जास्त दहा वर्षांच्या शिक्षेसाठी पंधरा दिवसांचीच कोठडी पुरेशी असते. केवळ मीडियानं लावून धरल्यानं अशा पद्धतीने प्रकरण हाताळलं जाऊ शकत नाही, हाही मुद्दा आरोपींच्या वकिलांनी लावून धरला. खंडणी प्रकरणात तपास यंत्रणा कुठलेही पुरावे सादर करू न शकल्याने आरोपीचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांचा युक्तिवाद केज न्यायालयानं ग्राह्य धरला. कारण तपासाच्या प्रक्रियेला जर गती मिळत असेल तर पुरावे मिळत असतील तर पुढील तपासासाठी न्यायालयानं कराडला पुन्हा एकदा सीआयडी कोठडी सुनावली असती. परंतु खंडणी प्रकरणात पुरावे सादर करू न शकल्याने तपास यंत्रणांवर मोठा प्रश्न उभा राहिलाय. केज सत्र न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एन डी गोळे यांनी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर आरोपी वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यानंतर लगेच आरोपीच्या वकिलांनी न्यायालयाकडे जामिनासाठी अर्ज देखील केला, पण त्यानंतर एस I टीच्या पथकानं वाल्मिक कराडचा ताबा मिळवण्यासाठी न्यायालयात अर्ज दाखल केला. त्यापूर्वी एस I टीनं वाल्मिक कराडवर हत्येचा कट रचल्याचा आरोप ठेवत Mocca लागू केला. Mocca अंतर्गत कारवाई केल्यानं कराडच्या अडचणीत वाढ झाली. Mocca कोर्टात झालेल्या सुनावणीत कोर्टाने वाल्मिक कराडचा ताबा घेण्याची परवानगी एस I टीला दिली. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडची चौकशी करण्यासाठी एस I T पुढाकार घेईल. त्यासाठी हत्येच्या गुन्ह्यासंदर्भात उद्या पुन्हा कराडला न्यायालयात हजर केलं जाईल. इतर आरोपींसारखीच वाल्मिक कराडवर देखील Mocca अंतर्गत कारवाई करावी यासाठी सोमवारी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी शोले स्टाईल आंदोलन केलं होतं. यापूर्वी हत्या प्रकरणात आठ जणांवर Mocca अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. आज वाल्मिक कराडवर देखील संघटित गुन्हेगारी या मुद्द्याखाली Mocca लावल्यानं कराड समर्थक आक्रमक झाले. त्यांनी पोलीस यंत्रणा सामाजिक आणि राजकीय दबावाला बळी पडू नका. त्यांनी पोलीस यंत्रणा सामाजिक आणि राजकीय दबावाला बळी पडून कारवाई करत असल्याचा आरोप केलाय. त्यासाठी कराडच्या समर्थनार्थ त्यांनी बेमुदत परळी बंदची हाक दिली आहे. आता या प्रकरणात पुढे काय होतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात एस I T चौकशीत आरोपी वाल्मिक कराडचा कसा संबंध आहे हे सिद्ध होईल का? आता वाल्मिक कराडचा जामिनाचा मार्ग खडतर झालाय का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.